असतं मार खाणं, ते खरा मार खातो का अजय?
आलाय का पाय माझा आहे रे.
अजय, अतुल आणि अनन्या तिघही जण आलेले.
हा बरोबर आहे, पाणी आहे की यात?
फक्त हे तिघच नाही तर यांची पूर्ण फॅमिली, अगदी छोटी छोटी मुलं आहेत घरातली, ती सुद्धा सगळे कॉमेडी करतात.
गांजा गांजा.
Hello guys, welcome, good morning and कसं काय? आज आम्ही 3लाच उठलोय. त्याचं मेन कारण की आम्हाला आज जायचं आहे इव्हेंटला. अतुल मार्केटला चाललाय थोडं सामान आणायला. हे तर मम्मीचं काय सुरू आहे, भाजीपाला सुरू आहे. सिया हेल्प करायला हेल्प. तर गाईज आता माझं शूज वॉश करून ठेवलेलं आहे, कुठं आहे बघायला पाहिजे. तरी मेकअप केलाय काय जास्त हाय. तर गाईज आम्ही रेडी झालोय. आता सागर आणि प्रतीक आल्या, त्यांची वाट बघत बसलोय. आम्ही तर लवकर रेडी झालोय. आता वाजले 5:30. त्यांनी आले की लगेच आम्ही निघणार आहे. तुम्हाला दाखवतो अनन्या आणि अतुल पण रेडी झालाय आणि त्या पण झाल्या रेडी, पण घरी येणार बसून. काय फोटोसाठी रेडी आल्या बघा. ही आता रेडी झाल्या, ही पण जायसाठी. आणि आता फोटो काढा फोटो काढून माग लागला. मी म्हणलं थांब जरा, सबर करू, रुको जरा, बाहेर जाणारच आहे तिथं फोटो काढू. नाही निघले तर तसंच येऊ. चोरी फौजी बॉय का तुम्हाला दिसतेच बघा, अतुल पण रेडी झालाय जस्ट. आता आमचा तिघांचा लुक कसा वाटतोय तुम्ही नक्की सांगा. घोळ एवढा घोळ होत होता की कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, म्हणजे गाडीचं सागर आणि प्रतीक कॅन्सल, सागर कॅन्सल होणार होता. मी म्हणलं नको कॅन्सल करू, आपल्याला पुढं आणि जायचं आहे. सो आता त्यांनी यायला लागलंच फायनली. चला शूज वगैरे काढतो, कारण की घाईच्या टायमाला बरोबर शूज घावत नाही. शूज आणि मोजे वगैरे हुडकतो है ना. तर काय चला मम्मीला बाय करू आणि आपण निघू. बाय. तर सागर त्यांनी आल्यात बघा गाईस फायनली. चला हा आधीच लेट झालोय आम्ही, त्यामुळे फास्ट लगेच जायला पाहिजे.
ते पॅन्डल भैया एवढं होतं, आता एवढं आले वर.
अजय, अतुल आणि अनन्या तिघही जण आलेले. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपण यांच्यासाठी. आणि यांच्यासाठी खास गर्दी, स्पेशल एक कॅटेगरी आहे, यांना रोज बघणार आहे कारण यांचा कंटेंटच कॉमेडी कंटेंट असतो. तर आपल्याकडे आज अजय, अतुल, तर आपण आतमध्ये जाऊयात. सगळ्यांना तुम्हाला बघण्यासाठी खूप एन्थू आहेत सगळे. फेमस कॉमेडी रील स्टार्स ज्यांचे एक एक रील मिलियन्स मध्ये जातात. इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूबवर तिघांचे पण चॅनल आहेत. गोल्ड बटन, डायमंड बटन सगळे मिळालेले आहेत. असं बसल्या बसल्या, म्हणजे त्यांना वेळ सुचायसाठी पण वेळ नाही लागत. नॉर्मल गोष्टींमधून त्यांचे कंटेंट असतात.
तुमच्या चॅनल बद्दल अनन्यापासून सुरू करूया. काय सांगशील? कारण अजयला मी खूप वर्षापासून ओळखते, तर त्याचं काम करण्याची पद्धत मला माहिती आहे.
हा.
सर्वप्रथम तर मला इथे येऊन खूप छान वाटतंय आणि नेहाताईंनी इथे इन्व्हाइट केल्याबद्दल thank you so much. आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप छान वाटतंय. ऍक्च्युली तुम्ही आम्हाला बघताय, पण आमच्यासाठी तुम्ही नवीन आहे. So thank you so much एवढं प्रेम आणि
Support.
Support केल्याबद्दल thank you.
Thank you so much बोलल्याबद्दल. सगळे बघायला मला भीती वाटायला लागली.
आज बायको अजयला तुम्ही बऱ्याच टीव्ही सिरियल्स मध्ये सुद्धा बघितलं असेल. मग अशी जे आपले दिग्दर्शक जे आले होते अवधूत कदम सर, त्यांनी अजयला लॉन्च केलेलं आहे आणि इथे सांगली कोल्हापूरमध्ये होणाऱ्या सगळ्या भरपूर साऱ्या सिरियल्समध्ये तुम्ही याचा फेस बघितलेला असेल. आणि फक्त हे तिघच नाही तर यांची पूर्ण फॅमिली, अगदी छोटी छोटी मुलं आहेत घरातली, ती सुद्धा सगळे कॉमेडी करतात आणि सगळ्या तुम्हाला बघायला मिळत असतील त्यांच्या चॅनलवर, त्यांची पूर्ण फॅमिली असते. कसं स्ट्रगल आहे म्हणजे आज आपण इथे एक वर्कशॉप घेतला, त्या वर्कशॉपमध्ये कॅमेरा कसा फेस करायचा, बोलायचं कसं, ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी घेतल्या. तेव्हा कुठे लोकांना कळलं की त्यात किती अवघड असतं. आपण हसणं आणि समोरच्याने आपल्याला बघून हसणं हे खूप अवघड आहे. तर कसं आहे तुमचा स्ट्रगल?
स्ट्रगल तर लय आहे, पण मला खरं म्हणजे कॅमेरासमोर भीती वाटत नाही किंवा लाईव्ह भीती वाटत नाही, असं भीती वाटतं डायरेक्ट बोलायचं.
एक कॅमेरा असला की बोलू शकतो, डायरेक्ट नाही बोलू शकत. हे सगळे बाय the way तुमच्याबरोबर फोटो काढायला आणि व्हिडिओ काढण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड आहेत. एक क्वेश्चन मला सगळ्यांनी विचारायला सांगितला होता की जे तुमच्या कंटेंटमध्ये मेन असतं मार खाणं, ते खरा मार खातो का अजय?
होय, एडिटिंगमध्ये खरं खरं मार खायला लागते.
बघा, भरपूर जणांनी मला सांगितलं होतं की त्याला विचार की तो मार खरा खातो की ऍक्टिंग असते. ऍक्टर तो आहेच, पण मार खरा खातो. तो अनन्या भरपूर भडास काढून घेत असतील ना.
टोटली सगळं घरी बनतो.
हा, क्रिस्टल्स आहेत इथं जे सगळे सेलिब्रिटीज वापरतात. आपण व्हॅलेंटाईन वीक सेलिब्रेट करतोय, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे सगळे, म्हणजे तुम्हाला ज्वेलरी असू दे, तिथे सगळे फूड प्रोडक्ट्स, केक, चॉकलेट्स असं सगळं आहे. आज चॉकलेट डे आहे. त्या स्वतः घरी बनवतात हे सगळं. मग केक, डोनट्स असतील, चॉकलेट्स असतील. नमस्ते. स्वामींच्या फेमस जो हिना आहे त्याचं आहे हे. अहो नाही हो.
गोड नाही चटणी.
आज आम्हाला तुम्हाला बघून छान वाटतं.
हा, कार्ड आहे तुमचं? कार्ड हे पण
माझी आई आहे, माझे मिस्टर आहेत, हा माझा मुलगा आहे. त्यांचा ओरिफ्लेम नावाचा ब्रँड आहे, त्याचे कॉस्मेटिक्स इम्पोर्टेड आहे.
एक्झिबिशन 13वे एक्झिबिशन आहे सर्व मंगलचे.
एक भरपूर फेमस आहे the Indian waffle नावाने, तर यांचा स्टॉल आहे आणि त्यांचं पण डिपार्टमेंट समोरच आहे. आणि ह्या घरातून बनवतात सगळं आणि सगळ्यांना खाऊ घालतात. तिथे सगळ्या स्टॉलवाले यांच्यावर डिपेंड आहे.
अरे बापरे, तो माझा ब्रँड दिसत असेल तुम्हाला, ते आहेत ओनर. मस्त आहे. इथं काय सुरू आहे काय?
अस्मिता.
थालीपीठ आता आम्ही टेस्ट करणार आहे काय. सकाळचं आम्ही कधी कधी हेच ओळखतोय खायसाठी. टेस्ट एक नंबर आहे.
अतुल आणि अनन्या जे फेमस कॉमेडी रील स्टार्स आहेत ते माझ्यासाठी इकडे आले, त्याच्यासाठी पहिल्यांदा तुमच्या तिघांचं खूप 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 thank you. आणि मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल की तुम्हाला ओव्हरऑल एक्झिबिशन, तुमचे भेटलेले फॅन्स, कसा एक्सपिरियन्स आहे?
एवढं प्रेम आणि एवढ्या तुमच्या ब्लेसिंग आम्हाला आज मिळाल्या, so thank you so much. आणि स्पेशली नेहा ताईला खूप सारं thank you.
Thank you so much Neha, आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. आम्हाला नवीन नवीन काय काय बघायला मिळालं आणि तुम्ही खरंच चांगलं काम करायला, असंच करत राहा, आमचा सपोर्ट आहे.
Thank you so much Atul.
सुरुवातीला कधी न पाहिलेले आयटम तुम्ही आणि सगळे स्टॉल छान उपक्रम तुम्ही राबवला, त्याबद्दल तुम्हाला अभिनंदन पण आणि all the best.
Thank you, thank you so much.
Neha ताई यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं, तर thank you so much तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि आमच्याकडनं तुम्हाला ॲक्च्युली ह्यांच्या नावानं.
तर गाईज आता हे सागरचे फ्रेंड आहेत, त्यांचं हे आहे नारळ पाणीचं सो शॉप. आम्ही आता नारळ पाणी दिले आम्हाला प्यायला.
ते कलिंगडला वाजवतात. हे ऍक्च्युली असं जे वाजवतात ना, हे जे असं वाजवतात ते कलिंगडला वाजवतात.
ते कलिंगडला आणि असं
हे आहे ना, ह्याने ह्याच्यावर आहे.
हा, बरोबर आहे. पाणी आहे की यात?
डबलबलं डबलबलं तर पाणी, टकटकलं तर मलई पाणी.
एवढा एवढ्या बेसवर कळत, इथं नाही कळत.
देखो, हाय बोलो, हाय. ओके बाय, मेरा काम हो गया.
गाईज आता आम्ही हॉटेलवर आलोय आणि आता आम्ही जेवणार आहे सगळेजण. हे बघा प्रतीक, सागर, इकडं अनन्या, अतुल अँड मी.
स्टार्टरला आणि काय मागवायचं आपण अजय?
दम में घुसेगा. एक butter naan please with cheesy.
ठीक है.
आम्ही जेवायचं ऑर्डर दिल्या. स्टार्टर झाला आमचा खाऊन, आता ऑर्डर दिल्या. इकडे व्हिडिओ बघत बसलाय प्रतीक. वा, आता दारू पिला होता हाच तो. हा पिऊन दाखव रे. हा.
ओ गांजा गांजा, ओ हो गांजा. भाई बहुत खुश हो रहे हैं.
पटका देतोय पहिला. फायनली जेवण आले, आता आम्ही जेवायला लागलोय. मस्त आहे ना टेस्ट? भारी आहे, भारी आहे ना? हा प्रतीक,
नहीं, अभी हम खाए नहीं है, खा के बताएंगे.
खाओ खाओ, हम भी खाते हैं जरा, टेस्ट अच्छी है. थांब, नाव सांगतो तुझं. ए ए, चोर दोघं जण थांबा, तुमचं नाव सांगतो. अरे देवा, हात, अरे किती यायला लागले बघ घेऊन. या रे बा, ह्याला कोण सगळं घेऊन चाललाय घरी. ते चल रे, बस बस. अरे ठेव इथं पिशवीमध्ये कुठे घेता, ठेव इथं. सो गाईज फायनली आता आमचं जेवण झाले आणि आता आम्ही निघतोय घरी. चला बसा. चला गाईज बाय. प्रतीक चालला आता, बाय बाय. पूर्ण इव्हेंट झाला, मस्त मजा झाली आमची आणि जेवण पण झालं. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.